Gondia जिल्ह्यात मार्केटिंग फेडरेशन द्वारा धान खरेदी केंद्रावर एक लाख अकरा हजार एकशे तीस शेतकऱ्यांनी धान विक्रीसाठी नोंदणी केली असून आतापर्यंत जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर चोवीस हजार आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी आपला धान खरेदी विक्री केला आहे. जवळपास गोंदिया जिल्ह्यामध्ये आठ लाख बत्तीस हजार आठशे वीस क्विंटल धान खरेदी करण्यात आला असून जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी आधारभूत धान खरेदी केंद्र कार्यान्वित असून एकशे चौपन्न खरेदी केंद्रावर धान खरेदी सुरू आहे. आतापर्यंत धानाचे चुकारापोटी शासनाकडे एकशे चौऱ्याण्णव कोटी चौपन्न हजार दोनशे चार रुपये मागणी प्रलंबित असून शासनाकडून फक्त सव्वीस कोटी रुपये जिल्ह्याला प्राप्त झाले आहेत. मात्र शेतकऱ्यांना अनुदान वर्ग करण्यासाठी नवीन बीम प्रणाली अस्तित्वात असल्याने अद्यापही या शेतकऱ्यांचे चुकारे त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले नाही. तरीही लवकरच बीम कार्यप्रणाली कार्यान्वित झाल्यानंतर हे चुकारे देण्यात येतील असे जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे अधिकारी विवेक इंगळे यांनी सांगितले.
सर, आतापर्यंत धान खरेदी केंद्रावर किती धान पोचलेलं आहे, यावर काय सांगाल तुम्ही?
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम तेवीस चोवीस पंचवीससाठी एकूण एक लाख एक हजार एकशे तीस शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली असून जिल्हा पणन अधिकारी कार्यालयामार्फत चोवीस हजार आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांचा आठ लाख बत्तीस हजार आठशे वीस क्विंटल धान खरेदी केलेली आहे. यामध्ये एकूण एकशे एक्क्याऐंशी खरेदी केंद्र कार्यान्वित केलेले असून सध्या एकशे चोपन्न खरेदी केंद्रांवर प्रत्यक्ष धान खरेदी सुरू आहे.
आणि सर, आतापर्यंत शेतकऱ्यांना किती चुकारा मिळालेला आहे आणि किती मिळालेला नाही आहे, किती बाकी आहे?
जिल्हा पणन कार्यालयाकडे कालच सव्वीस कोटी ब्याण्णव लक्ष रुपये प्राप्त झालेले असून.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.